राज्यभरातील तमाम कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता कापसाचा हंगाम काही दिवसात सुरू होणार आहे. खास करून राज्यभरामध्ये दसऱ्यापासून म्हणजे येत्या दहा दिवसापासून कापूस खरेदीला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी बाजार समितीमधील ताजे कापसाचे बाजारभाव आपण इथून पुढे दररोज आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. तर प्रत्येकाने व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे की कापूस शेतकऱ्यांसाठी बातमी आहे. रोबोट करणार शिवारात कापूस वेचणी, पी डी के व्ही प्रवेश क्षेत्रावर यंदा होणार चाचणी. मित्रांनो, नागपूर मजुराद्वारे कापूस वेचणीमुळे उत्पादकता खर्चात वाढ होत असल्याचे निरीक्षण आहे. त्यामुळे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने कापूस वेचणीसाठी यांत्रिकीकरणाचा पर्याय देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. यासाठी एका संस्थेशी सामंजस्य करार केला आहे. विद्यापीठाच्या प्रवेशावर प्र विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर रोबोटच्या माध्यमातून कापूस वेचणीच्या चाचण्या होतील, अशी माहिती कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी दिली. डॉक्टर गडाख म्हणाले, राज्यात सुमारे दरवर्षी चाळीस ते बेचाळीस लाख हेक्टरवर कापसाची लागवड होते. विदर्भात हे क्षेत्र अठरा लाख हेक्टर आहे. हंगामात एकाच वेळी कापूस परिपक्व होत असल्याने मजुरांच्या उपलब्धतेचा प्रश्न निर्माण होतो. त्यातच त्यातूनच कापूस वेचणी कामाचे दर वाढत प्रति किलो दहा ते बारा रुपयावर पोहोचतात. यातून उत्पादकता खर्च वाढत वेळही अधिक खर्ची होतो. या पार्श्वभूमीवर एका संस्थेच्या तज्ज्ञांनी विकसित केलेल्या कापूस वेचणी रोबोट तंत्रज्ञानाचा पर्याय कापूस उत्पादकांना उपलब्ध करून देण्यासाठी कृषी विद्यापीठ प्रयत्नशील आहे. कृषी विद्यापीठाने एकात्मिक शेती पद्धतीचे मॉडेल विकसित केले आहे. विदर्भातील शेतकऱ्यांचा विचार करता त्यामध्ये विविध पिके, रेशीम शेतीचा समावेश आहे. त्यासोबतच पोल्ट्री, शेळी व इतर शेतीपूरक व्यवसायाची शिफारस केली आहे. डॉक्टर शरद गडाख, कुलगुरू, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी उत्पन्न कृषी विद्यापीठ अकोला यांची माहिती. मित्रांनो, शेती क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर वाढला आहे. त्यामुळेच विद्यापीठाने डिजिटल ॲग्रिकल्चरला प्रोत्साहन देत शासनाच्या ए आय विषयक उपक्रमात नॉलेज पार्टनरची भूमिका बजावण्यासाठी पुढाकार घेतला आहे. त्याअंतर्गत विद्यापीठाच्या शंभर एकर प्रक्षेत्रावर ए आय आधारित नियंत्रित शेतीचे प्रयोग होतील. रोबोटिक्सचा वापर तसेच ड्रोनने फवारणी होईल. तंत्रज्ञानातून शेतीमालाची प्रतवारी व पॅकिंगमध्ये देखील सुलभता येणार आहे, असे डॉक्टर गडाख म्हणाले. याबाबत सामंजस्य करार करण्यात आला असून यंदाच्या हंगामात विद्यापीठाच्या प्रक्षेक्ष प्रक्षेत्रावर चाचण्या होत आहे. याची उपयोगिता अभ्यासल्यानंतर हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले जाईल. या रोबोटची किंमत सध्या पाच लाख रुपये इतकी असून दहा मजुराचे काम एकाच वेळी करणे शक्य होते. त्यामुळे उत्पादकता खर्च वा वाचणार आहे. कृषी विद्यापीठाने विदर्भात बियाणे बायोमिक्स विक्रीसाठी सत्तावीस विक्री केंद्राची उभारणी केली आहे. यास शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद आहे.
ब्रीडर सीड उत्पादन पूर्वी केवळ सातशे ते आठशे हेक्टरवर असायचे. यंदा ते आता एकवीसशे हेक्टरवर पोहोचले आहे. लागवडीसाठी बी बी एफचा वापर केला असल्याने यंदा पाऊस अधिक झाला असताना विद्यापीठ प्रक्षेत्रावरील बीजोत्पादनावर कोणताच परिणाम झाला नाही. चारशे एकरावर फळपिकाची लागवड आहे. या ठिकाणी स्वयंचलित यंत्रणाचा वापर केला जातो. दहा किलोमीटरचा परिसर जिवंत कुंपणाद्वारे संरक्षित आहे. चला मित्रांनो, बातम्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.